नमस्कार, मी शुभांगी आणि आपणा सगळ्यांचं खूप खूप स्वागत माझ्या आपली शुभांगी चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर माझ्या आजूबाजूचा नजारा बघून तुमच्या लक्षात येत असेल की मी आली आहे आज शेतामध्ये. शेतामध्ये हे आमचे तर हे माझे मोठे भाई आहे, म्हणजेच माझ्या मिस्टरांचे मोठे बंधू, आणि ह्या माझ्या जाऊबाई आहे. आणि हे बघा, इकडे तुम्हाला दाखवते मी, तर इकडे कांदे लागण्याचे काम चालू आहे. आणि हा त्यांचा मुलगा आहे, म्हणजेच माझा पुतण्या आतिश. आतिश, काय चाललंय तुझं? अरे वा वा वा. हे बघा, ही सारण तो करत आहे. ही सारण केल्यानंतर हे कांदे लावलेले जे आहे त्या कांद्यांना पाणी घालायचं काम हे सारणीचं असतं. आणि हे माझे भाई आहे, यांच्याशी आपण बोलू. तर नामदेवरांना काय वाटतं, तुम्ही कांदे लावले एवढे?
हा, कांदे लावले आम्ही.
हां.
तर पाणी भरायचं काम नाही, लाईटी नाही आहे.
हां.
मग लाईटी आता दहाला जातील सिन्नरच्या लाईटी आता. दहाला गेल्या तर अकराला येतील.
हो हो, दहाला लाईट जाणार आहे आज, बरोबर. हो हो.
अकरा वाजता येईल, म्हणजे अकराला नाही, पाचला येतील संध्याकाळी.
हां. अच्छा, मग तोपर्यंत कांदे लावून घ्यायचे. आणि पाणी कधी भरायचं मग?
आता वर आता संध्याकाळी पाचच्या पुढं.
पाच ते किती?
पाच ते आता तवर जवळ होईल तवर.
हो का?
दहा, अकरा, बारा, एक वाजेल.
म्हणजे आता समजा लाईट समजा रात्री एक दोन वाजेपर्यंत असेल तर पाणी भरायचं जो होईल तो तितक्या वेळ तुम्ही भरणार का?
हा हा, तवर भरणार.
अच्छा. आणि कधी पाणी भरावं लागतं कांदे लावल्यानंतर? लगेच भरावं लागतं का?
हा, लगेच भरावं लागतं, पण आता लाईटी अभावी.
हां हां.
भरायचं मग पा- लाईटी नाही ना.
आणि जर समजा लाईट नाही आल्या समजा, नंतर जर भरलं पाणी तर काही प्रॉब्लेम होतो का?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही.
हां ना. तर एवढे काम करून तुम्हाला बराच थकवा येत असेल ना?
हा, मग थकवा म्हणजे असं वाटतं नको नको वाटतं आता असं वाटतं.
हो ना. बघा, तुम्ही एवढे कष्ट करता, पण त्याच्यामुळे मग एवढी जनता, एवढ्या जनतेला हे कांदे खायला भेटता. लोकांना काय माहिती त्याच्या मागं किती कष्ट आहे,
हा, त्याच्या मागं कष्ट काय ते लोक.
होय की नाही?
बरोबर.
आणि साधारणतः हे कांदे किती किती दिवस असतात वावरामध्ये?
औरामध्ये साडेतीन चार महिने.
साडेतीन चार महिने का? हे बघा, इकडे हे गहू आहे. गहू आहे ना हा?
हा हा.
हां, गहू आहे. तिकडे लसूण लावलेला आहे. बघा, इथून सर्व शेती तुम्ही बघू शकता. ही सर्व शेती आहे.
पहिलं लसूण आहे.
याच्यामध्ये आमची काही शेती आहे, तसंच आमच्या मामा सासऱ्यांची शेती वगैरे याच्यामध्ये आहे. तर हे बघा, ह्या बायका कांदे लावायला आलेल्या आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
पुढे जाय ना अशी थोडी मध्ये घुस जाय मध्ये मध्ये जाय, म्हणजे त्या गाया कशा मारी पाडी त्या काय.
थांब, कर व्हिडिओ कर पूर्ण. हां.
तरी आमच्या जाऊबाई आहे, यांचं नाव सुनीता रामदेव पाचोरे. तर सुनीता राणी, कसं वाटतं तुम्हाला कांद्याची लागण चालू आहे, कसं वाटतंय?
एकदम छान वाटतं.
हा ना, तुम्हाला खूप काम करावं लागतं, तुम्हाला थकवा येतो का?
येतो ना.
येतो ना, पण काही वाटत नाही, आपलं ते रोजचं काम आहे, होय की नाही?
नाही, कायमचं हा.
हां, तर बघा यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. सकाळी किती वाजता येता तुम्ही मळ्यामध्ये?
आठ वाजे.
आठ वाजेला. मग आठ वाजेपर्यंत तुम्ही घरात काय काय कामं करता?
घरात फक्त आंघोळ करायची, देवपूजा करायची, चहा घ्यायचा आणि निघून यायचं.
हा ना, बाकीचं काम कोण आवरतं मग?
सूनबाई आवडते ना.
अगं बाई, सूनबाई आवरते का? सूनबाईचं काय नाव आहे तुमच्या?
अनुराधा.
हां, अनुराधा. बघा माझीच सून आहे, पण माझ्या लक्षातच नाही, <laughs> विसरून गेले मी. तर अशा प्रकारे हे शेतकऱ्यांचं बघा किती छान चाललंय. तर आपल्याकडे आहे आता, यांना भेटते मी.
त्यांना विचार.
अरे माहीत कपडे नाही तर.
अहो त्याच्या आजी आल्या कपडे
अहो काय तुम्ही, तुम्हाला सगळे
अहो, आम्ही असंच आलोय.
शेतकरी काय करतो?
शेतकऱ्यांचं जीवन कसं असतं हे पण लोकांना समजलं पाहिजे. तुमचं नाव सांगा पूर्ण.
रामनाथ दामू खर्च.
हां, हे आमचे आमचेच गाववाले येते रामनाथ दामू खुर्जे. त्यांचं आणि आमचे घरच्यांचे पहिल्यापासून खूप चांगले, खूप प्रेमाचे संबंध आहे. त्यांचं एकत्र उठणं बसणं, कार्यक्रमाला जाणं चालू असतं. तर तुम्ही काय काय लावले होते शेतात?
कांदे, लसूण, गहू.
हा ना, तुमच्या घरच्या बायका नाही आल्या?
येईल ना वरते.
हा ना, तुमची शेती पण इथंच आहे का?
नाही, वाट्याने करतोय.
हा ना.
हा म्हणजे
तर हे बघा, हे यांची पण करून शेती करून ते वाट्यानी पण शेती करता. याच्यावरून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की शेतकऱ्यांना किती कष्ट करावे लागतात. आता वाट्याने म्हणजे नेमकं काय असतं, जर समजा एखाद्या व्यक्तीचं वावर आहे आणि त्याला जर समजा तो नोकरी करत असेल किंवा कुठे त्याला नाही जमत समजा शेती काम करायचं, तर त्यावेळेस तो वाट्याने लावतो. म्हणजे सगळा खर्च दोघांनी मिळून अर्धा अर्धा करायचा आणि जे उत्पन्न येईल ते दोघांनी अर्धा अर्धा वाटून घ्यायचं, त्याला वाट्याची शेती म्हणतात. ते बघा, मी तुम्हाला इकडे लसूण दाखवतीये. हे बघा, हे रोपाचा वरचा भाग खांडलेला आहे आणि याच्यामध्ये हे रोप आहे. लावायचे. मावशी, तुमचं काय चाललंय? कांदे लावताय? भरपूर पटपट लावता बाई. मला जमतील का कांदे लावायला? <laughs> कुठ? इकडे बघा, इकडे बघा. हे बघा, ह्या भरपूर बायका कांदे लावायला आलेले आहे. मावशी, किती दिवसापासून काम करता तुम्ही कांदे लावायचं?
दोन तीन महिने झाले आम्हाला.
हा ना, अरे वा, आता हे तुम्ही उक्ता घेतलंय का?
बिघ्यावर घेतले.
अच्छा, किती रुपये बिघा असतो साधारणतः?
सहाशे, सहा हजार.
सहा हजार. म्हणजे तुम्हाला दिवसाला किती रुपये रोज पडतो?
तीनशे तर चारशे.
हा ना.
हं.
हे बघा, यांचे छोटे छोटे मुलं पण यांच्यासोबत आलेली आहे. मुलांना का बरं आणलं तुम्ही कांदे लावायला?
घरी सांभाळायला कोणी नाही.
तर हे बघा, शेतकऱ्यांचं जीवन किती कष्टमय असतं. सकाळीच लवकर आटोपून त्या ह्या बायका कांदे लावायला आले, त्यांच्याबरोबर त्यांचे लहान लहान मुलंसुद्धा दिसत आहे.
नऊ वाजताच येईल आम्ही.
तर हे बघा, ह्या पद्धतीने कांदे लावायचं काम चालू आहे.
तर हे बघा, हे कांदे आपल्याला आपण घेतो आणि डायरेक्ट खातो, आपल्याला माहीत नसते याच्या मागे किती कष्ट असतात. तर हे बी पहिल्यांदा वावरात टाकलं जातं, नंतर त्याचं रोप होतं तयार एक दीड महिन्यांनी आणि मग ते रोप काढून हे कांदे या पद्धतीने लावले जातात. हे बघा, हे बघा, हे कांद्याचं रोप आहे. हे कांद्याचं रोप साधारणतः दीड दोन महिने वावरात यायला लागतात त्याला. हे बघा, या पद्धतीने इथे हे गोट तयार केलेले आहे. हे गोट शेतकरी व्यवस्थित तयार करून घेतात, जमीन नांगरून वगैरे, आणि मग ही कांद्याची लागण या पद्धतीने होते. हे बघा,
माहिती घ्यायची यांच्याकडून, माहिती यांच्याकडून घे, माहिती याच्याकडून माहिती घे, तो जावा कोण.
तर
माकून नको घेऊ बाई.
बघा, हे कांद्याचं रोप आमच्या जाऊबाई खुडताय हाताने आणि हे खुडून टाकल्यानंतर जे खाली आहे त्या रोपाने कांदे लावतात. हे बघा, ते विळ्याने पण कापतात, पण जर नसेल विळा तर हे बघा असं चालू चालू त्यांना तयार करून देता येतं. म्हणजे वस्तू नाही म्हणून अडून त्या राहत नाही. याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल किती मेहनत शेतकरी लोक घेतात. हे बघा, हे बघा, आपण बाजारातनं कांदे आणतो, भाजीला स्वयंपाकाला वापरतो, पण त्याच्या मागं किती कष्ट आहे, किती मेहनत आहे हे आपल्याला कदाचित माहीत नसेल. तर आता हे लावलेले कांदे साधारणतः तीन ते चार महिने, किती महिने राहतात शेतामध्ये?
तीन साडेतीन.
साडेतीन.
साडेतीन ते चार महिने कांदे राहता वावरामध्ये. त्याच्यानंतर ते कांदे काढायचं काम केलं जातं. मी कांदे काढायच्या कामाचा पण व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवत. तर सर्वांनी माझं चॅनल आपली शुभांगी नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
उठू का मी?
तर सगळ्या बायका छान कांदे लावत होता, मला पण मोह काही आवडला नाही. बघू आता मला कांदे लावता येतात की नाही.
बस ग इकडं.
तसं तर मी ज्यावेळेस बँकेत नोकरी करायची त्याच्या अगोदर मी शेतीकाम केलेलं आहे, पण आता आमची बँकच बंद होऊन दोन हजार दहाला आमची बँक बंद झाली.
बस खाली.
म्हणजे बँक बंद होऊन जवळजवळ पंधरा वर्ष झाले. त्याच्या आधी मी बॅ शेतामध्ये कामं केलेली आहे.
धर कांदा लाव, अर्धा लाव, धर इकडं कांदा लाव.
आता एवढी सवय नाही, पण बघू म्हटलं जमतं का आपल्याला. आणि मी पण कांदे लावायला बस.
लावू का?
ताई मला जमतंय का बघा हो.
बाई.
काही चुकलं तर सांगा, नाही तर म्हणशाल ह्या बाई आल्या आणि आमच्या कांद्यांची नुकसान करून ठेवली. <laughs> मला एवढं फास्ट नाही जमत तुमच्या इतकं, पण थोडंसं मी प्रयत्न करते. हां,
ला ला.
हे बघा, या पद्धतीने मी पण कांदे लावतीये. तर मी पण सुरुवातीला शेती काम केलेलं आहे, तुमचा विश्वास नाही बसणार, पण माझं ज्यावेळेस लग्न झालं एकोणावीसशे पंच्याण्णव साली, तर मी लग्न झाल्यानंतर लगेच शेतात जायला लागली, कारण तेव्हा आमचा व्यवसाय शेतीच होता. आणि आता आमची शेती आमचे दीर करतात सर्वजण. मी थोडी मागे राहिली बरं का.
बस ग खाली, बस तिच्या काही बसा, हिरे कांदा हिरे घे.
बघा, हे रोप कांद्याचं याच्यामध्ये ठेवलेलं, याच्यातनं असं रोप घ्यायचं आणि असे कांदे लावायचे.
बसा तिथं.
मी कांदे लावत होते तर गिरिजाला वाटलं आजी नेमकं काय करते, गिरिजा पण येऊन आजी आजी करते बघा.
बस खाली, खाली बस, मारा पडली होईल. बसा, हा बसा खाली.
तर हे बघा, हे दोन तीन दिवसापूर्वी लावलेले कांदे आहे आणि हे पण छान उभे राहिले. इथे मोटर चालू आहे आणि मस्त पाण्याचा आनंद मी आणि गिरिजाने घेतला. ह्या सारणीने मस्त कांद्यांना पाणी जात आहे. हा लसूण लावलेला आहे. ह्या लसणाची लागण करून साधारणतः एक महिना झालेला आहे. आता अजून साधारणतः दोन एक महिन्यानंतर लसूण काढायला येईल. आता सध्या तर इकडं सिन्नरमध्ये लसूणला खूप भाव आहे. लसूण जवळजवळ शंभर रुपये पावशेर, म्हणजे चारशे ते आणि जग सगळ्यात भारी प्रतीचा लसूण घेतला तर पाचशे रुपये किलोपर्यंत पण इथे लसूण आहे. हे बघा, दूरवर तुम्ही बघू शकता, भरपूर शेती इकडे दिसत आहे.
तर हे बघा, इकडे हा मका आहे, हा जनावरांना खाण्यासाठी असतो आणि याचे मोठे कंच तयार झाल्यावर बाजारात वगैरे विकतात. पण आता सध्या आम्ही हा जनावरांना खाण्यासाठी तयार केलेला आहे, कारण शेती करायचे म्हटल्यानंतर जनावरे लागतात, बैल गाई असं भरपूर जनावरं आमच्या बायांकडे म्हणजे माझ्याच दिरांकडे आहे. हे बघा, या वावरात कांद्याचं रोप केलेलं होतं तर ते काढून झालं आहे आता. हे बघा, दुसरं भरपूर गवत तुम्हाला ह्या वावरात दिसत असेल. हे बघा, हे शेती शेजारी वावर तयार करून ठेवलेले आहे. नांगरून वखरून आणि मस्तपैकी गोट पाडून यात पाणी भरून ठेवलेलं आहे. आता हे वाफ्यावर आल्यानंतर याच्यामध्ये काहीतरी दुसरा माल करण्यात येईल. हे वावरात तुम्हाला सांगितलं मग आम्ही पाणी भरून ठेवलं आहे, तर मला माहीत नव्हतं. नंतर मला माझ्या बायांनी सांगितलं की ह्या वावरामध्ये मका टाकलेली, मका पेरून झाल्यानंतर त्यांनी पाणी वगैरे भरलेलं आहे. हे बघा, आणि तिकडच्या बाजूला छान गहू दिसतोय आणि तिकडे उंच नारळाचं झाड, हे बघा तुम्हाला दाखवते मी किती छान झाड आहे ते. तर हे बघा, हे कांदे काल लावलेले आहे आणि याच्यावर आता पाणी सोडलेलं आहे. हे बघा, हे कांदे थोडे थोडे उभे राहिले, म्हणजे आता हे जितले.
हे भरायचं झालेले.
हो ना, ती हे भरून झालंय का?
हो, हे भरायचं झाले.
हे बघा, या कांद्यांना पाणी भरून झालेलं आहे. आणि हे बघा, आता पाणी चालू आहे, मोटर चालू आहे अजून. हे बघा, मोटर बंद केली का?
लाईट गेली आता, लाईट गेली.
पाणी कशी आमची शेती मग? आम्ही मळ्यात निघाल्यानंतर गिरिजा पण आमच्या मागे लागली. तिने बघितलं आजी तयार झाली, पप्पा तयार झाले की ती लगेच आजी आजी पप्पा पप्पा करत ती बाहेर. ती पण आमच्यासोबत आली. तिने पण मस्तपैकी इकडे फिर तिकडे फिर मस्तपैकी मजा केली. आणि आता मी आमच्या जाऊबाईंशी गप्पा मारते. तर स्वयंपाकाला काय डबा घेऊन आला का तुम्ही?
नाही ग, भात होता ना, यालाच गरम करून आणला थोडा.
हम्म. हा का, तुम्ही जेवण नाही केले मग?
नाही,
मग आता किती वाजता जेवण कराल तुम्ही?
आता घरी गेलो बारा.
बारा वाजेपर्यंत घरी जाल का?
नाही, आता लगेच जायचं आम्ही.
हो का, म्हणजे आता हे लोकांना रांगीर.
आज झालं ना आता हे पूर्ण, मग घरी जायचं.
हां हां, अच्छा, स्वयंपाक करून देईल का आणून?
नाही, आणू गेली ना महिन्याला.
हां हां, मग स्वयं हां हां.
सानी काय.
आमच्या जाऊबाईंची सुनबाई गेलेली आहे माहेरी. तर आणि त्यांची मुलगी म्हणजेच माझी पुतणी, तिचं नाव सानिका आहे. आता लग्न आहे पुढे तिचं. तिच्या लग्नाचे मी सगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवायला, तर नक्की व्हिडिओ बघा तुम्ही. तर ती स्वयंपाक करणार आहे. तर हे बघा, हे बघा, आमच्यासोबत गिरिजा पण आली आणि गिरिजाला वाटतंय आपण कुठे आलो आहे.
हा, आजी हाय करायचं. झिरो आजीला हाय कर, झिरो हाय करायचं.
ती थोडीशी बावरी झालेली आहे. आणि तेरस आणि आतिश दोघे चुलत भाऊ मस्त गप्पा मारताय. आतिश, कसं चाललंय तुझं काम एकंदरीत?
काम चालू आहे. मी सकाळी सहा वाजता मळ्यात आलतो, कांद्यावर पाणी चालू होतं.
हां हां
आता तिकडून झाला का
मग इकडे या कांद्यावर पाणी लावणार.
अरे बापरे, म्हणजे एक वावर तुझं भरून झालं का? अरे बापरे, सहा वाजता मळ्यात आला उठून सकाळी. बघा सकाळी सहा वाजता उठून आमचा आतिश, त्याचं नाव आतिश आहे, तर तो सकाळी सहा वाजता उठून मळ्यात आला, मोटर चालू केली आणि एक वावर त्याचं भरून झालंय. आणि आता दुसऱ्या वावराला पाणी घालण्यासाठी त्यांनी हे बघा ही सारण तयार केली आहे. हे बघा ही सारण केलेली आहे तयार आणि पाणी तो भरणार आहे. कांद्याची ह्या वावराचं लागण झाल्यावर ह्या वावराला तो पाणी भरणार आहे.
आलं.
हे बघा तेरे इकडे रे, इथे हे ना मोटर चालू झालेली हे बघा. आणि हे विहिरीचं पाणी आता मस्त सारणीतून जाते. हे बघा
ती उचल, ते कागद उचल.
हे पाणी तुम्हाला दाखवते मी. आता हे पाणी सारणीने जाऊन मस्तपैकी कांद्यांवर जाईल.
तुला भूतान दाबू का थोडं?
थोडंसं वल्ल झालं पहिल्यांदा.
ही बघा ही पाण्याची मोटरची पाण्याच्या पाईपनी कसं पाणी येतंय तुम्हाला दाखवते. हे बघा,
थोडंसं पाणी काढलंय ना.
तर हे विहिरीचं पाणी नामदेव नाना ना, विहीर कुठे आहे ही?
हा हा विहिरी काय खाली डुबे नाक्या पैसे.
हा ना, तर इथून साधारणतः दोन तीन वावरं ओलांडल्यानंतर विहीर आहे आणि विहिरीचं पाणी मस्तपैकी कांद्यांना चाललंय आता. हे बघा
तुम्हाला जायला लय लांब नाही, आमराच्या वावरात बाईंचे रोप
पाणी
हा ना, आता इथून ह्या बांधाने पाणी जाईल का आतिश?
काढून राहिले.
ह्या बांधण्यास वावरत जाईल आता मध्ये.
हां हे बघा,
हळूच पाहिजे तू.
तरी हे पाणी असं हळू जाऊ देतात का जोरात पाट जाऊ देतात?
हळूहळू.
हळू का? का बरं हळू जाऊ देतात?
कांदे वाहू नये म्हणून.
कांदे वाहू नये म्हणून ते पाणी हळू जोरात नाही सोडतायत का?
हा, हळू सोडा फक्त. जोरात सोडला कांदे वाहून जातील.
हां हां, कारण आताच लावलेलं आहे ना.
हा, आताच लावलेले आहे.
हां हां, तर हे बघा हे असं छान मस्त हळूहळू पाणी मस्त चाललंय, तुम्ही बघू शकता. मस्त विहिरीचं पाणी मस्त कांद्यांना चाललंय. हे बघा हे पावड्याच्या साह्याने आतिश सारणीतून मस्त पाणी घालतंय.
तो राहतो का बाळाला? तो राहतो थोडी.
हे बघा
गेले मग घरची घरी, काही घरातही, काही कुठं गेले तिथे कार्यक्रमात असं.
हे बघा,
बरं ना, नाही ना, हे चांगलं आहे.
हे बघा, हे आता आतिशनी सगळ्या म्हणजे किती गोट आहे, दहा गोटला मस्तपैकी पाणी सोडून दिलंय.
दहा.
आणि दहा गोटला पाणी सोडल्यामुळे त्याचं प्रमाण पण बरोबर थोडं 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 प्रत्येक सारणीतून जाऊ राहिलं. आणि अशा प्रकारे सगळ्या सारणी आतिशनी मस्त खोलल्या आहे. बघा, हे बघा, पावड्याच्या साहाय्याने तो सारण करू राहिला. ही बघा, अशी सारण पावड्याच्या साहाय्याने उकरल्यानंतर मस्तपैकी पाणी कांद्यांना जातंय हळूहळू. हे बघा,
ते ती हा, लय.
या- याला कमी चाललंय आता त्या त्याला इकडच्या.
नाही ते जरा जास्त होईल, माहिती आता सगळ्यांना माहिती नाही बाई. आली मी मळ्यात तर मला काही मोह आवरला नाही.
मम्मी
हळूहळू.
असं एक ठिकाणी ठेवलं म्हणजे येणारे यायचं तर नाही तर घेऊन येतच होतं.
हे बघ, हे कांदे लावलेले काय ते पण दाखव.
काल लावलेलं आहे.
हे माझी शेती आहे. रोप वगैरे कुठं काढून राहिले?
वराची तुला आवड.
रोप रोप कुठं काढून राहिले?
त्या वरल्या काय?
रोप झाला काढून या इकडे कांदी लावून राहिले.
हा चला आतिश काय रे,
आया.
पाय पाय बघ इकडं.
नाही नानाला जाय तू, दादाला पूर्ण नानाला जाय, नानाला जाय तू.
चल.
तेवढं इकडून. धर धर धर
धर
चाल.
जाय ना,
धर हिला धर.
चाल चल, हे पाणी भरायचं, पाणी खायचं ना तुला? पाणी खायचं ना? चाल.
लावलं का तिकडच्या बाहेर का रे?
ते शूटिंग घेऊन टाक.
शेवट लावून दिलं.
नाही अजून. काल आले आले असेल, काढायचं काम चालू होतं.
काय तरी
तर आतिश आणि त्याचे पप्पा म्हणजेच माझे भाई नामदेव नाना चालले आता दुसऱ्या वावरामध्ये. आणि आम्ही आता सर्व शेती वगैरे दाखवून आम्ही पण आमच्या घराकडे निघालो. त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी म्हणजेच आमची जाऊबाई त्या पण आहे. आणि कशी वाटली एकंदरीत तुम्हाला आमची शेती, तर नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा
बाबा काल इकडं रोप काढीत होती, काल आली आहे का?
लसूण का तो?
आणि असेच माझे व्हिडिओ नेहमी बघत राहा.
त्याला लवकर बाथरूम काढा.